इचलकरंजी-चंदूर रोडवरील ओढ्याजवळ एक छोटा दर्गा आहे. तिथं आयोजित केलेल्या बेकायदेशीर धार्मिक कार्यक्रमाविरोधात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यातून मंडप आणि विद्युत रोषणाई हटवण्यास भाग पाडलं. या घटनेमुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. इचलकरंजीजवळच्या चंदूर ओढ्याजवळ फारणे यांच्या मालकीची चोवीस गुंठे जागा आहे. तिथं एक छोटा दर्गा असून तिथं आज आणि उद्या काही धार्मिक कार्यक्रम आयोजित केले होते. त्याला आक्षेप घेत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. दर्ग्याजवळ उभारलेला मंडप आणि विद्युत रोषणाई काढून घेण्यास भाग पाडलं. त्यावेळी परिस्थिती तणावपूर्ण बनली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेऊन जागा मालक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांशी चर्चा केली. त्यावेळी दोन्ही गटांमध्ये पुन्हा जोरदार वादावादी झाली आणि काही प्रमाणात झटापटही झाली. त्यानंतर अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी घटनास्थळी येऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. यावेळी हिंदुत्ववादी संघटनांचे शिवजी व्यास, बाळासाहेब ओझा, प्रवीण सामंत, सनतकुमार दायमा, विशाल माळी, मुकेश चोथे, मुकेश उरुणकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान सुरक्षेच्या दृष्टीनं या परिसरात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.